हाय हॅलो नमस्कार, मी काजल तुमचं मनापासून स्वागत करते आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. ताईनो बघू शकताय आज आपण बघणार आहोत ही आहे potli bag जी आपण उरलेल्या ब्लाऊज पीसच्या कापडापासून तयार करणार आहोत. त्याच पद्धतीने तुम्ही अशा तुमच्यापासल्या जे ब्लाऊज पीसमधले उरलेले कापड असतात किंवा खणाची कापडं असतात, डिझाईनचे पीस असतात, त्याच्यापासून ह्या अशा छोट्याशा पोटली बॅग्स आता संक्रांतीला वाण तयार करण्यासाठी, वाण म्हणून देण्यासाठी बनवू शकता. बघू शकताय मी मेन फॅब्रिकचे दोन तुकडे, अस्तर आणि कॅनव्हास पेपर मी घेतलेला आहे. बघू शकताय तुम्ही अशा पद्धतीनं याची लांबी अकरा इंच आहे आणि याची उंची बघू शकताय तुम्ही पावणे दहा इंच याची उंची आहे आणि अकरा इंच लांबी आहे. अशा पद्धतीनं फोल्ड करायचा आणि गोल गोलाकार आकार देऊन घ्यायचा. बघू शकताय व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे तुम्ही आकार देऊन घ्या. खूप सोपं आहे, अजिबात काय अवघड नाही त्याच्यात. एकदा लक्ष देऊन बघितलात तर नक्की तुम्ही सुद्धा ही potli bag घरच्या घरी तुम्ही तयार करू शकता. बघू शकताय खूप चांगली संधी आहे आत्ता ताईंनो, खरंच मकर संक्रांतीला वाण म्हणून देण्यासाठी तुम्ही ह्या तयार करून सेल करू शकता. साईजनुसार याची किंमत ठरवा आणि सेल करा छोट्या मोठ्या आकारात. बघू शकताय दोन दोन पीस याचे तयार करून झालेत. मध्यभागी याचा मध्य सेंटर काढायचा आपल्याला, नंतर जे आपण जे त्याला पर्सला हँड याला जे बंद करणार आहोत त्याच्यासाठी सेन्सर सेंटर काढून ठेवलाय. बघू शकताय मी अशा पद्धतीनं आपलं खाली मेन फॅब्रिक, त्याच्यावर कॅनव्हास पेपर आणि अस्तर जोडून घेतलंय, डबल फोल्ड करून घेतलंय आणि दाबटीप मारून घेतले. बघू शकताय तुम्ही व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीनं त्याच्या बाजूंनी पॅक करून घ्यायचं. एक्स्ट्राचं कापड असेल ते कटिंग करून टाकायचं. बघू बघू शकताय आता वरून एक इंच मार्जिन ठेवायचं आणि अशी दोन शिलाया मारून घ्यायच्या. वरून एक इंच अंतर ठेवायचं आणि खाली अर्धा इंच अशा पद्धतीने दोन टीप मारून घ्यायच्या. दुसरा सुद्धा पार्ट त्याच पद्धतीने तयार करून घ्यायचा आणि वरून ह्या अशा पद्धतीनं लेस लावून घ्यायची, म्हणजे खूप छान सुंदर असा लुक तयार होतो. बघू शकताय तुम्ही, तुम्हाला हवे त्या लेस, हवी त्या डिझाईनच्या लेसेस तुम्ही आणून अशा पद्धतीने त्याच्यावर डिझाईन करू शकता, जशी तुम्हाला हवी तशी. पण मी आता घरगुती पद्धतीनं, साध्या सोप्या पद्धतीनं जे घरात आपल्याकडे अवेलेबल असेल त्या पद्धतीनं ही potli bag तयार करते. बघू शकताय दुसऱ्या सुद्धा पार्टला अशाच पद्धतीनं लेस लावून घ्यायची, अर्धा इंच शिलाई मार्जिनसाठी जागा ठेवून लेस लावून घ्यायची.
खूप सुंदर अशी आपली potli bag तयार होते घरच्या घरी, खूप सुंदर, कुणाला वाटणार सुद्धा नाही तुम्ही ही घरी तयार केली आहेत अशी. खूप चांगला ऑप्शन आहे आता संक्रांतीला तुम्ही अशा छोट्याशा छोट्या पोटली बॅग्स तयार करू शकता. यामध्ये पर्स, पैसे आरामात तुम्ही ठेवू शकता. बघू शकताय तुम्हाला अशी वरच्या बाजूने लेस लावायची असली तर लावू शकता, मी इथं लावलेली नाहीये, तुम्हाला हवी असेल तर लावू शकता. बघू शकता असे आपले दोन पार्ट तयार झालेत. आता अशा पद्धतीनं ते जोडून घ्यायचेत. सरळ भागावर हा उलट उलटा भाग ठेवलेला आहे आणि शिलाई मारून घ्यायची. बघू शकताय खूप सुंदर अशी आपली potli bag तयार होते. अवघड अजिबात नाही, कुठले मापं टाकण्याची आवश्यकता नाही. अगदीच तुम्हाला मापं टाकता सुद्धा येत नसतील, ज्या घरी ज्या ताई शिकलेल्या नसतील त्यांनी अंदाजे आयताकृती कापड घेऊन गोलाकार आकार देऊन तुम्हाला हवी तेवढी साईजची ही हँड पोटली तयार करू शकता. बघू शकताय उलटवल्यावर ही अशा पद्धतीनं आपली तयार होईल. आता अगरबत्ती लावून घ्यायची. बघू शकताय व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे दोन्ही साईडच्या कडेला अशा अगरबत्तीने होल पाडून घ्यायचे. बघू शकता एकदम इझी हे होल पडतात आणि त्यामध्ये अशी नॉट घालून घ्यायची, दोन्ही साईडनं नॉट घालून घ्यायची. बघू शकताय अशा पद्धतीनं पिन घालून या होलमधनं बाहेर काढून घ्यायची. दोन्ही बाजूला याच पद्धतीनं नॉट घालून घ्यायची. खूप सुंदर अशी potli bag तयार होते. खूप तुम्ही कमी वेळात खरंच तुमचा जास्तीत जास्त फायदा होईल. असा सेल करा. आता संक्रांत आली आहे, खरोखर तुम्ही अशा पोटली बॅग्स बनवून खरंच युनिक वेगळं काहीतरी द्यायचं, म्हणजे घेताना सुद्धा म्हणजे स्त्रियांना खूप छान वाटलं पाहिजे. अशा पद्धतीनं दोन्ही बाजूला गोंडे तयार करून घ्यायचे. खूप सुंदर potli bag तयार होते, कुणाला वाटणार सुद्धा नाही ही घरी बनवलेली potli bag आहे. खूप छान पद्धतीनं दिसायला सुद्धा सुंदर दिसते. किंवा ज्या ताईंना खरंच आता ज्या ब्लाऊज शिवतात साड्यांवर मॅचिंग, ज्या ताईंचे कापड जे उरलेलं असतं त्या कापडातून अशा सुंदर पोटली बॅग्स तुम्ही त्यांना तयार करून देऊ शकता. कॅरी करायला सुद्धा एकदम छान आणि एकदम इझी, कुठेही जाताना घेऊन जाऊ शकतो अशा पद्धतीनं. बघू शकताय तुम्ही खूप सुंदर आपली potli bag तयार झालेली आहे. त्याचबरोबर मध्यभागी सेंटरला एक आपण काय करायचं आता, याला म्हणजे आपल्याला हँडबॅगचा जो बंद असतो तसा बंद तयार करायचा. आता माझ्याकडे आपले विकतच्या मोत्यांचा बंद करू शकता, डिझायनर मण्यांचे वेगवेगळे बंद असतात ते तयार डायरेक्ट असतात ते लावू शकता. माझ्याकडे आता तो नाहीये म्हणून मी सेंटर याचा मध्यभागी सेंटर काढलेला आहे आणि जी आपली नॉड आहे ती डबल घेतलेली आहे.
जेणेकरून म्हणजे जास्त वजन जरी असलं तरी ती तुटणार नाही. बघू शकताय सेंटरला अशा डबल पदरी मी नॉड घेतलेली आहे आणि ती अटॅच केलेली आहे. बघू शकता एकदम घरगुती पद्धतीनं साध्या सोप्या पद्धतीने एकदम सुंदर अशी potli bag तयार झालेली आहे. तुम्हाला कशी वाटते ही potli bag कमेंट करून सांगा. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि जास्तीत जास्त गृहिणींनी सपोर्ट करा, जेणेकरून मला पुढचे व्हिडिओ बनवायला असाच म्हणजे प्रोत्साहन भेटेल. बघू शकताय खूप सुंदर अशी potli bag आपली तयार आहे. चला तर मग व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांचे मनापासून आभार.